राधानगरी तालुक्यातील तुरंबे-कपिलेश्वर दरम्यान ओढ्याच्या पात्रात मेसकाठीचं बेट पडल्यानं ओढ्याचं पाणी शेतवडीत घुसून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बेट थेट ओढ्याच्या पात्रात पडलं होतं. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ते बाजूला केल्यामुळे अशोक जाधव यांच्या शेतीचं मोठं नुकसान टळलंय. राधानगरी तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. तर महापुराचं पाणी अनेक शेतकऱ्यांच्या ऊस आणि भात पिकात गेल्यामुळे पिकांचंही मोठं नुकसान होताना दिसतंय. तुरंबे-कपिलेश्वर दरम्यानच्या ओढ्याच्या पात्रात मेसकाठीचं मोठं बेट पडल्यानं ओढ्याचं पाणी शेतवडीत घुसून अशोक जाधव, धनश्री जाधव, श्रीकांत जाधव यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर ओढ्याचं पाणी विहिरीत जाऊन सिद्धेश्वर पाटील, अशोक जाधव यांच्या विहिरींचंही नुकसान झालंय. शासनानं त्यासाठी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. कपिलेश्वर तुरंबे दरम्यानच्या ओढ्याशेजारील अनेक शेतकऱ्यांच्या भात पिकात पाणी साचून राहिलंय. पावसाचा जोर असाच राहिला तर शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. नुकसानग्रस्त शेती पिकांचे पंचनामे करावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. एकविरा मंदिर परिसरातील काही शेतकऱ्यांनी शेतीतील पाण्याचा निचरा होण्यासाठी असणाऱ्या सारणी मुजवल्यानं पिकात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहतंय. पाण्याचा विसर्ग ओढ्यात होत नाही, त्यामुळं मुजवलेल्या सारणी पूर्ववत करण्याची मागणी सुद्धा होतीये.